श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघत राहा. आपल्यापैकी अनेकांना आयुष्यात कधी ना कधी हा प्रश्न नक्कीच पडतो, सतत चुकीची माणसं माझ्या आयुष्यात का येतात? कधी एखादा मित्र धोका देतो, कधी नात्यात कटुता येते, तर कधी व्यावसायिक संबंधातून वाईट अनुभव येत असतात. अशा वेळी मनात विचार येतो, हे आपलं प्रारब्ध आहे का, की यातून काहीतरी आत्मबोध करून घ्यायचा आहे, की ही केवळ नशिबाची खेळी आहे, आपल्या स्वतःच्या आत काहीतरी बदलण्याची गरज आहे का, असं आपल्याला वाटत राहतं. आज आपण याच गहन विषयावरती सविस्तर बघणार आहोत, ज्यामुळे आपल्याला या प्रश्नाकडे पाहण्याचा एक नवीन सकारात्मक आणि तर्कशुद्ध असा दृष्टिकोन मिळेल. पण त्याआधी नेहमीप्रमाणे तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल आणि अजूनही तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करा आणि श्री गुरुदेव दत्त आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आपल्या भारतीय संस्कृतीत प्रारब्ध ही संकल्पना खूप खोलवर रुजलेली आहे. यानुसार आपल्या सध्याच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना, सुखदुःख आणि भेटणारी माणसं ही आपल्या मागील जन्मातील कर्मांची फळं आहेत. जर आपल्याला सतत चुकीची माणसं भेटत असतील तर काही वेळा आपण त्याला प्रारब्ध मानून हे माझ्या नशिबातच होतं असं म्हणून सोडून देतो. पण केवळ प्रारब्ध म्हणून याकडे पाहिलं तर आपण आपल्या आयुष्याची आणि स्वतःच्या वाढीची जबाबदारी घेणं टाळतो. प्रारब्ध हे एक कारण असू शकतं, पण ते एकमेव कारण नाही. जर आपण फक्त प्रारब्धाला दोष देत राहिलो तर आपण शिकण्याची आणि बदलण्याची संधी गमावतो. मग आयुष्य एक चक्रव्यूह बनतं, जिथे आपण त्याच त्याच चुका करत राहतो, कारण त्यामागे आपलाच सक्रिय सहभाग आहे हे आपण स्वीकारत नाही. आत्मबोध ही बदलाची नांदी आहे. प्रारब्ध ही संकल्पना आपल्याला थोडीशी निष्क्रिय बनवते, तर आत्मबोध आपल्याला सक्रिय बनवतो. आत्मबोध म्हणजे स्वतःला ओळखणं, आपल्या भावनांना, विचारांना, सवयींना आणि आपल्या कृतींना समजून घेणं. जेव्हा आपल्याला सतत चुकीची माणसं आयुष्यात भेटतात तेव्हा त्यामागे आपले काही आंतरिक घटक कारणीभूत असू शकतात हे आत्मबोध आपल्याला समजतात. आपल्या आवडीनिवडी आणि अपेक्षांचा आरसा. आपण कोणत्या प्रकारच्या व्यक्तींना आकर्षित करतो हे अनेकदा आपल्या स्वतःच्या आवडीनिवडी, अपेक्षा आणि अपूर्ण गरजांवरती अवलंबून असतं. नकारात्मकता आकर्षित करणं हे एक कारण असू शकतं. जर आपल्या मनामध्ये सतत नकारात्मक विचार असतील, आपण स्वतःबद्दल कमीपणा वाटून घेत असू, तर आपण नकळतपणे अशाच लोकांना आकर्षित करतो जे आपल्या आयुष्यामध्ये नकारात्मकता आणत असतात, कारण आपल्या नकळत आपण त्यांच्यात आपलीच नकारात्मकता शोधत असतो. अपूर्ण गरजा भरून काढणं. अनेकदा आपण अशा लोकांकडे आकर्षित होतो जे आपल्याला हवं असलेलं काहीतरी देतात, जरी ते दीर्घकाळामध्ये हानिकारक असलं तरी. उदाहरणार्थ, जर आपल्याला प्रेम आणि आपल्याकडे लक्ष देणारा हवा असेल तर आपण अशा व्यक्तीकडे आकर्षित होऊ शकतो जी आपल्यावर तात्पुरतं लक्ष देते, पण दीर्घकाळात ती फक्त विषारी आपल्यासाठी ठरू शकते.
अवास्तव अपेक्षा असतात. कधी कधी आपण लोकांकडून अवास्तव अपेक्षा ठेवतो का? प्रत्येकजण आपल्या मनासारखं वागेल अशी अपेक्षा ठेवल्यास निराशा पदरी पडते. जेव्हा लोक आपल्या अपेक्षा पूर्ण करत नाहीत तेव्हा आपण त्यांना चुकीचं ठरवतो. आपण आपल्या आयुष्यात लोकांना किती प्रमाणामध्ये प्रवेश देऊ शकतो यासाठी आपण काही स्पष्ट सीमा निश्चित केल्या पाहिजे. नाही म्हणण्याची भीती असते. अनेकांना नाही म्हणायला खूप अवघड वाटतं. त्यामुळे ते अशा लोकांनाही हो म्हणतात जे त्यांचा फायदा घेतात किंवा मग त्यांना दुखावतात. नाही म्हणण्याची शक्ती आपल्याला अनावश्यक त्रासापासून वाचवू शकते. मर्यादांचं उल्लंघन. जेव्हा आपण आपल्या मर्यादा स्पष्टपणे सांगत नाही तेव्हा लोक नकळतपणे त्यांचं उल्लंघन करायला लागतात. यामुळे आपल्याला अपमानित झाल्यासारखं वाटतं आणि आपण त्यांना चुकीचं समजतो. पुढची गोष्ट आहे, स्वतःच्या गरजा ज्या आहेत त्या दुर्लक्षित करतो आपण. जर आपण सतत इतरांच्या गरजांना प्राधान्य देत राहिलो आणि स्वतःच्या गरजा दुर्लक्षित केल्या तर आपण अशा लोकांना आकर्षित करतो जे आपला गैरफायदा घेऊ शकतात. स्वतःच्या गरजा पूर्ण करणं म्हणजे स्वार्थी असणं नव्हे, तर स्वतःला महत्त्व देणं आहे. भूतकाळातील अनुभवांचा प्रभावसुद्धा याच्यावरती होऊ शकतो. आपले भूतकाळातील अनुभव, विशेषतः लहानपणीचे अनुभव, आपल्या व्यक्तिमत्वावरती आणि संबंधावरती मोठा प्रभाव टाकत असतात. आघातांचे परिणामसुद्धा होतात. जर भूतकाळामध्ये आपल्याला काही भावनिक आघात झाले असतील तर आपण नकळतपणे अशाच लोकांना आकर्षित करतो जे आपल्याला पुन्हा तोच अनुभव देतील. हे एक दुष्टचक्र असू शकतं, कारण आपला मेंदू परिचित गोष्टींकडे ओढला जातो, मग त्या चांगल्या असोत किंवा मग वाईट असोत. विश्वास कमी असणं. जर आपल्याला भूतकाळामध्ये विश्वासघात झाल्याचा अनुभव असेल तर आपण नवीन लोकांशी संबंध जोडताना त्यांच्यावर लवकर विश्वास ठेवू शकत नाही. यामुळे आपले निर्णय चुकतात आणि आपण आपल्या चांगल्या लोकांनाही संशयाच्या नजरेने कधीकधी पाहू लागतो. पुन्हा त्याच चुका करणं. आपण ज्या प्रकारच्या लोकांकडून दुखावलं गेलो आहोत त्याच प्रकारच्या लोकांशी पुन्हा पुन्हा संबंध जोडण्याची आपली एक सवय असते का? याला पॅटर्न म्हणतो आपण. हा पॅटर्न ओळखणं हे आत्मबोधाचं महत्त्वाचं पाऊल आहे. आपल्या अंतर्ज्ञानाचा अभाव. आपल्यामध्ये अंतर्ज्ञानाचा अभाव असणं हे सुद्धा एक कारण असू शकतं. आपल्या प्रत्येकामध्ये एक अंतर्ज्ञान असणं जे आपल्याला चांगल्या वाईट लोकांची ओळख करून देतं, पण अनेकदा आपण या आवाजाकडे दुर्लक्ष करतो. पहिला संकेत असतो, जेव्हा आपण एखाद्या नवीन व्यक्तीला भेटतो तेव्हा आपल्या अंतर्मनातून काहीतरी संकेत मिळतात. ते संकेत चांगले किंवा वाईट असू शकतात, पण आपण अनेकदा या संकेतांकडे दुर्लक्ष करतो, विशेषतः जर ती व्यक्ती आकर्षक किंवा मग फायदेशीर वाटत असेल तर. इतरांच्या मतांना जास्त महत्त्व देतो कधीकधी आपण. आपल्या अंतर्ज्ञानापेक्षा आपण इतरांच्या मतांना जास्त महत्त्व देतो का? कधीकधी मित्र किंवा कुटुंब आपल्याला ही व्यक्ती चांगली आहे असं सांगतात, पण आपलं अंतर्ज्ञान मात्र वेगळंच सांगत असतं.
एखादी व्यक्ती चांगली नाही हे माहीत असूनही ती बदलेल या आशेवरती आपण तिच्यासोबत राहतो का? ही एक मोठी चूक आपल्याकडून घडू शकते, कारण लोक लवकर बदलत नाहीत. प्रारब्ध आणि आत्मबोधाचा संगम एक संतुलन आहे. तर सतत चुकीची माणसं आयुष्यात येतात हे केवळ प्रारब्ध आहे का की आत्मबोध? याचं उत्तर आहे दोन्हीही. प्रारब्ध आपल्याला काही निश्चित परिस्थिती आणि लोकांना आपल्या आयुष्यात आणू शकतं, पण त्या परिस्थितीवरती आणि लोकांशी आपण कसं वागतो, त्यांना आपल्या आयुष्यामध्ये किती स्थान देतो हे आपल्या आत्मबोधावरतीच अवलंबून असतं. हे असं आहे जणू काही प्रारब्ध आपल्याला एक कार्डांचा सेट देतं, पण त्या कार्डांना कसं ओळखायचं हे आपल्या हातात असतं. आपण तीच तीच चाल खेळून हरत राहू शकतो किंवा त्यातून शिकून नवीन रणनीती आखू शकतो. या दृष्टिकोनातून आपल्याला काय शिकायला मिळतं? जबाबदारी घेणं. आपण आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या लोकांसाठी आणि संबंधांसाठी पूर्णपणे प्रारब्धाला दोष देऊ शकत नाही. आपलाही त्यात सक्रिय सहभाग असतो. ही जबाबदारी स्वीकारल्यानेच बदलाची सुरुवात होत असते. प्रत्येक चुकीची व्यक्ती आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी येते. ती व्यक्ती आपल्याला आपल्या मर्यादा, आपल्या दुर्बल बाजू आणि आपल्या गरजांबद्दलसुद्धा शिकवते. आपल्या आयुष्यामध्ये कोणत्या प्रकारचे लोक येतात याचा एक पॅटर्न असतो का? ते आपल्याला कोणत्या भावना देतात, आपण त्यांच्यासोबत असताना कसं वागतो, हा पॅटर्न ओळखल्याने आपण तो तोडू शकतो. यासाठी स्वतःवरती काम करा. जर आपल्याला चांगले संबंध हवे असतील तर काही स्वतःवर काम करणं महत्त्वाचं आहे. स्वतःला अधिक प्रेम देणं, स्वतःचा आदर करणं, आपल्या मर्यादा स्पष्ट करणं, आपल्या अंतर्ज्ञानावरती विश्वास ठेवणं. जेव्हा आपण आतून मजबूत होतो तेव्हा आपण चांगल्या लोकांना आकर्षित करतो. आपल्या आयुष्यामध्ये कोणाला येऊ द्यायचं आणि कोणाला नाही हा निवडण्याचा अधिकार फक्त आणि फक्त आपल्याकडे आहे. आपण नाही म्हणू शकतो, आपले संबंध तोडू शकतो किंवा मग चांगल्या लोकांशी नवीन संबंध जोडू शकतो. ही शक्ती आपल्याच हातात असते. आपण ज्या प्रकारची ऊर्जा बाहेर टाकतो त्याच प्रकारची ऊर्जा आपण आकर्षित करतो. जर आपण सकारात्मक आणि आशावादी असू तर आपण अशाच लोकांना आकर्षित करू शकतो जे सकारात्मक असतील. आतापर्यंत आपण या समस्येचे विविध पैलू पाहिले. आता प्रत्यक्षात यातून बाहेर येण्यासाठी काय करता येईल ते सुद्धा आपण बघणार आहोत. सर्वात पहिलं आहे आत्मचिंतन करा. शांतपणे बसा आणि आपल्या आयुष्यात आलेल्या चुकीच्या लोकांची एक यादी करा. त्यांच्याशी तुमचे संबंध कसे होते हे लक्षात घ्या. तुम्ही त्यांच्याकडून काय अपेक्षा करत होता, तुम्ही त्यांच्याशी कसे वागला, तुम्हाला कोणत्या भावना जाणवल्या, यातून तुम्हाला तुमच्या पॅटर्नची ओळख होईल. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःचा आदर करा. जोपर्यंत आपण स्वतःवर प्रेम करत नाही तोपर्यंत आपण इतरांकडून प्रेमाची अपेक्षा कशी करू शकतो? स्वतःच्या गरजा, इच्छा आणि मतांना महत्त्व द्या. स्वतःसाठी वेळ काढा, छंद जोपासा, स्वतःची काळजीसुद्धा घ्या. तिसरी गोष्ट म्हणजे स्पष्ट मर्यादा निश्चित करा. तुमच्या अपेक्षा काय आहेत, तुम्हाला काय मान्य आहे आणि काय नाही हे स्पष्टपणे सांगा. नाही म्हणायला शिका. जे तुमच्या मतांचा आणि तुमचा आदर करत नाहीत त्यांच्यापासून नेहमी दूर राहा. चौथी गोष्ट म्हणजे आपल्या अंतर्ज्ञानावरती विश्वास ठेवा. जेव्हा तुम्हाला एखाद्या व्यक्तीबद्दल शंका येते तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्या अंतर्मनाचा आवाज ऐका. तुमचा आतला आवाज तुम्हाला योग्य दिशेने नक्कीच नेण्याचा प्रयत्न करेल. पुढची गोष्ट आहे पाचवी, भूतकाळातील अनुभवांवरती प्रक्रिया करा. जर भूतकाळातील एखाद्या घटनेमुळे किंवा एखाद्या व्यक्तीमुळे तुम्ही खूप दुखावला असाल तर त्या भावनांवरती काम करा. गरज पडल्यास समुपदेशकाची मदत घ्या किंवा आपल्या भावनांना दडपून ठेवू नका, कारण त्या तुमच्या वर्तनावरती परिणाम करत असतात. सहावी गोष्ट आहे सकारात्मक लोकांशी संबंध जोडा. तुमच्या आयुष्यामध्ये असे लोक आहेत का जे तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देतात? त्यांच्यासोबत जास्त वेळ घालवा. नवीन लोकांना भेटा जे तुम्हाला प्रेरणा देतील आणि वाढण्याससुद्धा मदत करतील. सातवी गोष्ट, शिकण्याची वृत्ती ठेवा. प्रत्येक अनुभवातून काहीतरी शिका. प्रत्येक चुकीची व्यक्ती तुम्हाला शिकवण्यासाठी आलेली आहे असं माना. ही शिकण्याची वृत्ती तुम्हाला भविष्यामध्ये चांगले निर्णय घेण्याससुद्धा मदत करेल. पुढची आठवी गोष्ट आहे कृतज्ञता व्यक्त करा. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायला शिका. कृतज्ञतेची भावना तुमच्या मनामध्ये सकारात्मकता निर्माण करेल आणि चांगल्या गोष्टींनासुद्धा आकर्षित करेल. निष्कर्ष काय आहे तर बघा, सतत चुकीची माणसं आयुष्यात येणं ही एक वेदनादायी आणि गोंधळात टाकणारी भावना असू शकते. पण याकडे केवळ प्रारब्ध म्हणून न पाहता प्रारब्ध आणि आत्मबोध यांचा संगम म्हणून पाहणं महत्त्वाचं आहे. प्रारब्ध आपल्याला काही संधी आणि परीक्षा देतं, पण त्या परीक्षांना कसं सामोरं जायचं आणि त्यातून काय शिकायचं हे आपल्या आत्मबोधावरतीच अवलंबून आहे. तुमचं आयुष्य हे तुमच्या हातात आहे. तुम्ही स्वतःच्या निवडी आणि बदलांवरती तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकता. स्वतःला ओळखा, स्वतःवरती प्रेम करा, आपल्या मर्यादा स्पष्ट करा आणि आपल्या अंतर्ज्ञानावरती सुद्धा विश्वास ठेवायला विसरू नका. जेव्हा तुम्ही आतून मजबूत आणि स्पष्ट असाल तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये आपोआपच योग्य माणसे येऊ लागतील. हा एक प्रवास आहे आणि या प्रवासामध्ये तुम्ही एकटे नाही आहात. तुमचे दत्तगुरू कायम तुमच्यासोबत आहे. योग्य दिशेने प्रयत्न करत राहा, यश नक्कीच तुम्हाला मिळेल. श्री गुरुदेव दत्त.